आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. महर्षी वाल्मिक ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुरंदर तालुक्यातील वाल्हे नगरीत ग्रामस्थांच्या पुढाकारातून श्रीराम पूजा मंगलाक्षता कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. अयोध्येत येत्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा मंदिरात होणार असल्याने अयोध्या नगरीतून आलेल्या अक्षता कलशाचे वाल्हेकर ग्रामस्थांकडून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करून अक्षता कलशाची तसेच प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेची पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. या मिरवणुकीत श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांची वेशभूषा परिधान केलेल्या लहानग्या शालेय विद्यार्थ्यांसह महर्षी वाल्मिकी वारकरी सेवा संघाच्या भजनी मंडळाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. तर बहुसंख्य महिला व ग्रामस्थांनी जय श्रीरामचा जयघोष करत मंगल अक्षता कलशाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी देखील केली होती. या प्रसंगी वाल्हेगावचे सरपंच अतुल गायकवाड, उपसरपंच अमित पवार, भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सचिन लंबाते तसेच रामदास राऊत, सुकलवाडीचे सरपंच संदेश पवार, अमोल खवले, युवा सेनेचे सागर भुजबळ, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत पवार, प्रकाश शिंदे, राहुल यादव, प्रदीप चव्हाण, महर्षी वाल्मिकी वारकरी सेवा संघाचे हरिभक्त परायण अशोक महाराज पवार, पुरोहित सचिन देशपांडे, उद्योजक सुनील पवार, निलेश पवार, सहाय्यक फौजदार केशव जगताप हवालदार, प्रशांत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सिकंदर नदाफ, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.